नमस्कार, मी श्रुती श्रीकांत ताम्हणकर, रत्नागिरी जिल्हा राजापूर गावातनं मी आले. shabdamrut ह्या संस्थेतर्फे andamanची ट्रिप आम्ही तिघी मैत्रिणींनी मिळून ठरवली. अतिशय ट्रिप नियोजन सगळं सुंदर, सगळे शिलेदारांनी छान सगळ्यांचं अगदी लक्ष देऊन लक्षपूर्वक सगळ्यांचं स्वागत करून सगळ्यांना छान मेंटेन करून शेवटपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत आजच्यापर्यंत सगळ्यांना लक्ष देऊन सगळ्यांकडे वयस्कर लोकांकडे जातीने लक्ष देऊन छान केलं. आणि विशेष ह्या ट्रिपचं विशेष म्हणजे संध्याकाळी जे व्याख्यान पार्थजींचं असतं आणि मुग्धाचं गायन, त्याने आम्हाला savarkar म्हणजे आम्हाला थोडेफार माहीत होते, पण त्याच्यात प्रत्यक्ष त्यांच्या व्याख्यानाने समोर आमच्या डोळ्यासमोर सगळं व्यक्तिचित्र उभं राहिलं. आणि हा उपक्रम अतिशय सुंदर, सगळे savarkar सगळ्यां savarkarांचं जीवनपट कालपर्यंतच्या व्याख्यानात आम्हाला समजला आणि सगळं त्यांचं जीवन पटासून आमच्या डोळे पाणावायचे, अगदी म्हणजे मन भरून यायचं इतकं त्यांचं savarkarांना जे ब्रिटिश सरकारने जे वागणूक दिली ती डोळ्यासमोर उभी राहून मन मनात इतकं कालवा कालव होत होती की savarkarांनी कसं काय कुठच्या मातीचे जे होते, कसं काय त्यांनी सहन केलं, हे सगळं पुढच्या पिढीपर्यंत आपण हे पोचवलंच पाहिजे. आणि आज मी असं एक ठरवते, आम्ही राष्ट्रसेविका समितीची सेविका आहे आणि आज मी असं ठरवते की जे प-, portblair जे आत्ता आपल्या ह्या इथे बेटाचं नाव आहे तिथे veersavarkar, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव होण्यासाठी आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी मी आम्ही सगळ्याजणी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि आत्ताच्या ह्या andaman ट्रिपचं ट्रिपचं सार्थक करू आणि savarkarांना मी मनापासून श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.